News Marathi 24x7च्या महाशिवरात्री विशेष बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे जिल्ह्यातील जेजुरीच्या खंडोबा गडावर आज महाशिवरात्री उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी मंदिराच्या शिखरातील गुप्तलिंग भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं केले जातं. मंदिरातील ही गुप्तलिंग वर्षातून फक्त एकदाच दर्शनासाठी खुली केली जातात, त्यामुळे भाविक मोठ्या संख्येनं इथं दर्शनासाठी आलेत. गोंदिया शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या नागरा येथील प्रसिद्ध असलेलं प्राचीन पंचमुखी शिवमंदिर हे 270 वर्ष जुनं प्राचीन काळातील शिवमंदिर आहे. या मंदिरात असलेल्या शंकराच्या पंचमुखी पिंडीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी महाशिवरात्री निमित्त रात्री 12 वाजल्यापासूनच मोठी गर्दी केली आहे. तर संपूर्ण परिसर हर बोला हर हर महादेव बम बम बोलेच्या गजानं दुमदुमून गेलाय. रायगडच्या हरिहरेश्वर मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविकांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा दिसल्या. पहाटेपासूनच हजारो शिवभक्त हरिहरेश्वर स्वयंभू मंदिराच्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी आले. मंदिरात आकर्षक सजावट आणि रोषणाई करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्रासह इतर राज्यातील भाविकही या दिवशी हरिहरेश्वरच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं दाखल झाले. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात महाशिवरात्री उत्साहात संपन्न झाले. भिवंडी तालुक्यातील कोपर ग्रामपंचायती हद्दीत असलेल्या श्री कोपेश्वर शिवमंदिरात महाशिवरात्रीनिमित्त सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. भाविकांनी मंदिरात शिवलिंगावर बेलपत्र वाहत, दूध वाहत दर्शन घेतलं. सकाळपासूनच मंदिर परिसरात मोठी गर्दी झाली होती. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण भारतात काही मोजकेच स्फटिक शिवलिंग आहेत. त्यातील एक म्हणजे इगतपुरीतील बोरटेंभे इथं असलेलं राजराजेश्वरी धाम मंदिर. पहाटे शिवपिंडीला सजवून आरती करण्यात आली. सजावटीनंतर स्फटिक शिवलिंग विलोभनीय वाटतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. भक्तांसाठी प्रसाद म्हणून 300 किलो साबुदाण्याची खिचडी बनवण्यात आली होती. महाशिवरात्रीनिमित्त येवला शहरातील अमरधाम परिसरातील महामृत्युंजय मंदिरात पहाटेपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून दिवसभर विविध धार्मिक विधी, अभिषेक, भजन कीर्तन तसंच सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासनाकडून विशेष व्यवस्था करण्यात आली.
ठाण्यातील सुमारे 1100 वर्ष जुनं श्री कोपिनेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अनेक मान्यवर नेत्यांनीही आज मंदिरात हजेरी लावून भगवान शंकराचं दर्शन घेतलं. यावेळी भारतीय जनता पक्षाचे आमदार निरंजन डावखरे यांनी देखील कोपिनेश्वराचं दर्शन घेतलं. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त सिन्नर येथील ऐतिहासिक गोंदेश्वर महादेव मंदिरात पहाटेपासूनच शिवभक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पर्यावरणपूरक संदेश देत अनेक सायकल प्रेमींनी नाशिकहून सिन्नरपर्यंत सायकल प्रवास करून गोंदेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं. फिटनेस आणि श्रद्धा यांचा संगम साधत त्यांनी महाशिवरात्री साजरी केली. सोलापूरचे ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिरात हजारो भक्तांनी पहाटेपासूनच महादेवाच्या दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्या स्तुतीचा दिवस म्हणून महाशिवरात्री साजरी केली जाते. देशभरासह सोलापूरमध्येही महाशिवरात्रीची धामधूम पाहायला मिळते. सुमारे 900 वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही अखंडितपणे सुरू आहे. रात्री 12 वाजेपर्यंत भक्ताची दर्शनासाठी रीघ कायम असणार आहे. महाशिवरात्री निमित्त बीड जिल्ह्यातील परळी येथील वैजनाथ ज्योतिर्लिंग इथं दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या प्रभू वैजनाथांच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच रांगा लागल्यात. जय शिवशंभूच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेलाय. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर संस्थान आणि प्रशासनाकडून आवश्यक सुविधा आणि कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली. चोपडा इथं महाशिवरात्री निमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या वतीनं ओम शांती केंद्र इथं 21,108 कच्च्या केळींपासून भव्य शिवलिंग साकारण्यात आलंय. या अद्वितीय शिवलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. ओम शांती परिवारातील सदस्यांनी 3 दिवसांच्या मेहनतीत हे शिवलिंग तयार केलंय. कमळाच्या फुलातून लोटा जल शिवलिंगावर पडेल अशी रचना केल्यानं परिसरात वेगळंच आकर्षण निर्माण झालंय. नाशिकच्या शिवभक्त सायकलस्वारांनी एकत्र येत बासरीच्या सुरावटीतून गोंदेश्वर महादेवाला संगीत अर्पण केलंय. शिवभक्तांनी प्रसिद्ध भक्तिगीत जय जय शिवशंकर बासरीवर सादर केलं. बासरीच्या मधुर स्वरांनी मंदिर परिसर आध्यात्मिक वातावरणात निर्माण झालं होतं.
महाशिवरात्रीनिमित्त चिखली तालुक्यातील डोंगरशेवली येथील श्री क्षेत्र सोमनाथ महाराज मंदिरात भोलेनाथाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविक भक्तांची मांदियाळी दिसून आले. भक्तांच्या श्रद्धेला पावणाऱ्या भोलेनाथांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मंदिरावर नेहमीच गर्दी असते. दरम्यान परमपूज्य श्री स्वामी हरिचैतन्यानंदजी सरस्वती महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आज विश्वस्त मंडळानं आयोजित केला. शिर्डी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आलाय. आज काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर श्रींचं मंगलस्नान होऊन आरती झाली. श्री साईबाबांच्या मूर्तीला आणि समाधीवर बेलपत्राचा हार चढवण्यात आला. त्यानंतर श्रींच्या दर्शनास प्रारंभ झाला. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांच्या गर्दीनं मंदिर आणि परिसर फुलून गेला होता. महाशिवरात्रीनिमित्त सिन्नरच्या गोंदेश्वर महादेवाच्या मुखवट्याची शहरातून पारंपरिक पद्धतीनं नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. या भव्य पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. यावेळी आदियोगींची भव्य मूर्ती आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. तसंच लहान बालकांनी भगवान शिवशंकराची वेशभूषा परिधान करून मिरवणुकीत सहभाग घेतल्यानं मिरवणुकीला विशेष रंगत आली. चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेलं प्रसिद्ध अतिप्राचीन देवस्थान श्री क्षेत्र नाटेश्वर महादेव मंदिर इथं भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. महाशिवरात्रीनिमित्त पहाटे 4 वाजेपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्यात. मनोकामना पूर्ण होणार असल्याच्या श्रद्धेमुळे भाविक मोठ्या संख्येनं दर्शन घेत आहेत. इच्छा पूर्ण झाल्यानंतर इथं मान फेडण्याची प्रथा आहे. महाशिवरात्रीनिमित्त 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या अंबाबाई मंदिर येथील मातृलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. वर्षातून केवळ ठराविक कालावधीतच या मातृलिंगाचं दर्शन घेता येतं. त्यामुळे महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी मोठ्या संख्येनं इथं उपस्थिती लावली. या बातमीसोबतच महाशिवरात्री विशेष बातमीपत्रात आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.